आजच्या ठरलं तर मगच्या भागाची सुरुवात एका धक्कादायक उघडकीने होते. काव्या, भूमी आणि सखी तिघी मिळून सायली अर्जुनला सांगतात की नागराजच्या फोनमध्ये त्यांना सुमनचा व्हिडिओ सापडला आहे. हे ऐकताच दोघेही हादरतात. काव्या तो व्हिडिओ ताबडतोब सायलीला फॉरवर्ड करते. व्हिडिओ पाहताच सगळा संशय दूर होतो आणि सुमनच्या अपहरणामागे नागराज काकाच असल्याचं स्पष्ट होतं. क्षणाचाही विलंब न करता अर्जुन पोलिसांना फोन करतो आणि नागराज किल्लेदारच्या मोबाईल लोकेशनची माहिती मागतो. दरम्यान दुसरीकडे नागराज सुमनवर अमानुष अत्याचार करत असतो. त्याने दिलेलं अन्न खाण्यास ती ठाम नकार देते. तुझ्यापेक्षा मरण पत्करीन, असं स्पष्ट बोलून ती त्याच्या अहंकारावर घाव घालते. संतापलेल्या नागराजचं सगळं खापर तो सायलीवर फोडतो. तिच्यामुळेच तू इतकी धीट झाली आहेस, तिने तुला सेल्फ डिफेन्स शिकवला म्हणूनच तू अशी बोलायला लागलीस, असं तो चिडून म्हणतो. त्यावर सुमन निर्भीडपणे उत्तर देते की त्यामुळेच मला तुझं खरं घाणेरडं रूप समजलं. तू कितीही धमक्या दिल्यास तरी मी हे सत्य जगापासून लपवणार नाही. नागराज रागाच्या भरात तिच्या तोंडात बोळा कोंबतो आणि बाहेर निघून जातो. सुभेदारांच्या घरी आलेले पाहुणे हळूहळू निरोप घेऊ लागतात. काव्या, भूमी आणि सखी घरी निघताना पूर्णा आजी तिघींचं मनापासून कौतुक करते. त्याचवेळी नागराज बाहेर गेलेला असताना सुमनच्या नजरेस तिचा फोन पडतो. ती धाडस करून तो चालू करते. मात्र पाण्याच्या बाटलीला लागलेला आवाज नागराजच्या कानावर जातो आणि तो तात्काळ आत येतो. सुमनने फोन हाताळल्याचं त्याच्या लक्षात येतं. तो फोन हिसकावून घेतो आणि तिला घट्ट बांधून ठेवतो. पण काही सेकंदांसाठी फोन ऑन झाल्यामुळे पोलिसांना महत्त्वाचा धागा मिळालेला असतो. पोलीस अर्जुनला कळवतात की सुमनच्या फोनमुळे तिचं लोकेशन ट्रेस झालं आहे. अर्जुन लगेच तिथे पोहोचणार असल्याचं सांगतो. मात्र सायली ठाम भूमिका घेते, मी तुम्हाला एकट्याला जाणार नाही देणार. मागच्या वेळी तुम्ही एकटे गेलात आणि संकटात सापडलात. यावेळी मी ती चूक होऊ देणार नाही. घरच्यांना संशय येऊ नये म्हणून ती हळदी कुंकूचं वाण संपल्याचं खोट कारण सांगते आणि अर्जुनसोबत निघते. दुसरीकडे प्रिया पुन्हा एकदा अश्विनचे कान भरायला सुरुवात करते. सायली अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, त्यांना मिळणारं कौतुक, पहिली मकर संक्रांत असूनही आपल्याकडे कुणाचं लक्ष नाही, असं सगळं सांगून ती सुभेदारांविषयी त्याच्या मनात विष पेरण्याचा प्रयत्न करते.
पण यावेळी अश्विन तिच्या बोलण्याला बळी पडत नाही. तो तिला स्पष्ट सांगतो की अन्याय झाला तर मी तुझ्या बाजूने उभा राहतो, पण अशा तक्रारी मला पुन्हा पुन्हा सांगू नकोस. एवढं बोलून तो हॉस्पिटलकडे निघून जातो. प्रिया मात्र सणाच्या दिवशीही कामावर जाणं आणि स्वतःला साधा दागिनाही मिळाल्याची खंत व्यक्त करत राहते. इकडे महिपची माणसं नागराजकडे पैशांसाठी तगादा लावत असतात, पण नागराज त्यांना टाळत राहतो. दरम्यान सायली आणि अर्जुन त्या लोकेशनवर पोहोचतात. अर्जुनच्या पायाला लागलेली ठेच आवाज करते, पण सुदैवाने नागराजच्या लक्षात येत नाही. नागराज बाहेर गेलेला असतो आणि त्याचे पहारेकरीही चहापाण्यासाठी निघून जातात, कारण पगार मिळाल्यामुळे ते कामात ढिलाई करतात. सायली अर्जुन सावधपणे शोध घेत आत शिरतात. सुमन त्यांना पाहते आणि खुर्ची हलवून आवाज करण्याचा प्रयत्न करते. तो आवाज ऐकून सायली त्या खोलीजवळ पोहोचते. दोघं दरवाजा उघडणार इतक्यात महिपची माणसं समोर येतात आणि जोरदार झटापट सुरू होते. पण यावेळी सायली प्रसंगावधान दाखवत त्यांच्या डोक्यात जोरदार फटका मारते. काही क्षणातच ते बेशुद्ध पडतात. अर्जुन त्यांना बाजूला लपवतो आणि अखेर सुमन असलेल्या खोलीचा दरवाजा उघडायला पुढे सरसावतो.